हे बघा मित्रांनो, आम्ही आता दर्शन घेतलं आहे काळ्या चौकीच्या महागणपतीचं. आता आता जातो आहोत चिंचपोकळीच्या चिंतामणीकडे दर्शन घेण्यासाठी. तर चला, लालबागचा डायरेक्ट तुम्हाला आता उद्या दर्शन भेटणार, आज नाही भेटणार.
लालबागचं तुम्हाला उद्या दाखवतो.
आज गर्दी खूप आहे आणि आज सुट्टी पण आहे म्हणून गर्दी आहे. तर चला आता चिंचपोकळीच्या चिंतामणीकडे दर्शन घेण्यासाठी चला. पाहू शकता गेट किती मोठं आहे आणि किती सुंदर आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या रूपामध्ये आज गणपती बाप्पा दिसणार आहे आपल्याला. चला बघा मित्रांनो, चिंचपोकळीच्या चिंतामणीची रांग. काय करायचं, आम्ही दर्शन घ्यायचे की नाही यांचे देवाचे? जिथं बघावं तिथं मोठमोठ्या लाईनी आहेत.
चुकीच्या टायमाला आलो.
आम्ही चुकीच्या टायमाला आलो तरी पण मी लवकर आलो आम्ही. आम्हाला उशीर नाही झाला, काय नाही झाला. <laughs> अरे बस भी करो यार. हा थांबले थांबले, दिसली मला, थांबता येईल लाईन. थांबले थांबले थांबले. अरे आतमध्ये गेले नाही ना, थांबले. अरे अरे मी म्हणलो थांबले थांबले आणि आतमध्ये मुडाले बघा. हे स्टेशनकडे गेले का काय लाईन? मित्रांनो गेट त्या साईडला आणि आम्ही लाईनला या साईडला. हे स्टेशनकडे जाणारी लाईन आहे, दुसरी लाईन. पाहू शकता किती गर्दी आहे.
तिकीटच्या नावावर लुटायला लागले.
आणि म्हणताय आम्ही वर्षातून एकदा जातो. आम्ही काय दरवर्षी येतो का काय?
माझ्याकडे वीस रुपये घेतले, बोलला दहा मध्ये लावतो, बोलला दहा मी वडापाव खातो.
हे बघा वीस रुपये घेतले. हे बघा मित्रांनो, सगळ्या लाईनी येथूनच आहे. मुखदर्शन आणि चरण दर्शनचं सगळं एकच दर्शन आहे, एकच लाईन आहे. आणि जी लाईन लय मोठी आहे बघा. मुखदर्शन आणि चरण दर्शनचं सगळं एकच दर्शन आहे, एकच लाईन आहे. आणि जी लाईन लय मोठी आहे बघा. तिकडे गेट आहे आणि इकडं आम्ही उभा आहे. आमच्या मागं पण लाईन आहे बघा. बघू आता किती वेळ लागतोय. आता वाजलाय चार दहा, आता किती टाइम लागतोय बघू. हे बघा दहा वाजून चार नाही चार वाजून दहा मिनटं झालेत. आता बघू किती टाइम लागतोय. आम्ही बघा इथं होतो त्या गेटच्या मागं, आता इथं आलोय. अजून एक ते दीड घंटा लागणार आहे आम्हाला, बघू. हे बघा मित्रांनो, अर्धा तासानंतर आम्ही इथं गेटपाशी पोहोचलो. अजून गेटपाशी पण नाही पोहोचलो, त्या लाईनीपासून तर इथं आताशी पोहोचलो. हे बघा पाऊस चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि आम्ही लाईनीत उभा आहेत. तिथं बघा स्पॉन्सर सगळे फॅन्सअप फॅन्सअप कशाला स्पॉन्सर केलं काय माहीत, पैसा भेटतोय म्हणून केलं स्पॉन्सर. यांनी वाट लागते शरीराची पूर्ण. फॅन्सअप, कोकोकोला हे ते औषध आहे, नुसता पैसा कमवायचा नाद आहे. हे बघा गेटमध्ये उभा आहे तरी पण गेट गळायला लागलाय बघा.
बांधकाम बरोबर नाही, अजून एक घंटा लागेल. गर्दी बघा, बांधकाम बरोबर नाही बघा, हे ढकलायला लागले. मित्रांनो, आम्ही मुखदर्शनाला चाललो. ही चरण दर्शन लाईन आहे, किती मोठी लाईन आहे बघा. आम्ही डायरेक्ट आता मुखदर्शन घेणार आहोत. पाहू शकता काय गर्दी नाही मुखदर्शनला. चरण दर्शनला बघा एक दीड घंटा लागणार अजून. चला मित्रांनो, चिंतामणीचा गेट आहे ना, तिथूनच चरण दर्शन आणि मुखदर्शनची लाईन तुम्ही शिरू शकता. मुखदर्शनच्या लाईनीमध्ये मुखदर्शनची लाईन एवढी मोठी नाही, चरण दर्शनची लाईन खूप लांब लचक आहे. म्हणून गेटपासून जो मेन गेट आहे ना छत्रपती संभाजी महाराज चिंतामणीचा, तिथूनच आपण मुखदर्शनासाठी शिरू शकतो. मुख मुखदर्शन. हे बघा मित्रांनो, दोन दोन लाईन आहेत, चरणस्पर्श मुखदर्शन. आपण मुखदर्शनमध्ये आहेत. हे बघा मित्रांनो, दुसरा गेट आला आहे. आता आलोय आम्ही जवळजवळ चिंचपोकळीच्या चिंतामणी जवळजवळ. लाईन बघा मित्रांनो किती छोटे छोटे केली आहे.
लाईन बघ कुठं लावली ते दाखव.
जे मुखदर्शनवाले त्यांची लाईन बघा किती छोटी केली आहे आणि चरण दर्शनवाल्याची मोठी आहे. रांग बघा मित्रांनो किती मोठी आहे. आलंय जवळजवळ आलंय. बघा इथून खाली जाताना रांग. आलो मित्रांनो जवळजवळ चिंचपोकळीच्या चिंतामणीचं रूप बघायला. थोडी राहील बाकी आहे, थोडी काही मिनिटात खतम होईल. हे बघा मित्रांनो, फायनली पोहोचलो शेवटच्या टप्प्यामध्ये. आता सोडणार आहे आतमध्ये. तर मी इथूनच व्हिडिओ काढतोय. पाहू शकता चिंचपोकळीच्या चिंतामणीचा लुक या वर्षीचा खूप म्हणजे खूप सुंदर. ते सिद्धेश डिगोळे भाऊ बोलले होते ना, डोळ्यात पाणी आणि अंगावर काटा, सेम तसाच लुक आहे आपल्या चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. पाहू शकता किती सुंदर लुक आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या रूपामध्ये हा आपल्याला लुक बघायला मिळत आहे. पाहू शकता खूप म्हणजे खूप सुंदर. बोला चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विजय असो, छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो.
मिलिंद सुर्वे, मिलिंद सुर्वे जर आपण कुठे असाल तर त्वरित यंत्रणा जी आहे. मिलिंद सुर्वे.
बघा ही बॅक साईड आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप छान लुक बनवलं यावर्षी छत्रपती संभाजी महाराज यांच्या रूपामध्ये. चला तर चला मित्रांनो, आम्ही चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेतलंय. आता जातोय मुंबईच्या राजा बघण्यासाठी.